Hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य लागतं आपण ते बघूयात. तर इथे मी पाव किलो शेवगा घेतला होता, शेवग्याच्या शेंगा. त्याला मी बारीक असं कट करून त्याच्यावरची साल अशी काढून घेतली आहे. पूर्णपणे साल नाही काढायची आपल्याला, अशी अर्धी अर्धी साल काढून घ्यायची आहे. आता त्याला मी पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेते आहे. तर शेंगा आता स्वच्छ धुवून आपण बाजूला एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं ॲड करायचं आहे. जिरं मोहरीची छान अशी फोडणी बसली की लगेच त्यामध्ये आपल्याला शेंगा ॲड करायच्या आहेत. आता यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. तर दोन ते चार मी कढीपत्त्याचे पाण्यात स्वच्छ धुवून घेतले होते. अर्धा चमचा हळद. आता याला एक मिनिटभर व्यवस्थित त्या तेलावरती परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जास्त नाही परतायचं आहे, एकच मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर फोडणी केली तर जे शेंगांमध्ये पूर्णपणे शे फोडणीची जी टेस्ट आहे ती आतपर्यंत जाते आणि त्यामुळे भाजी खूप टेस्टी होते. शेंगांची देखील चव अजून वाढते. एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ, आणि याला दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण लावून मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. तर आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा पातळ उभा चिरून घेतला आहे आणि आता आपण यामध्ये अर्धा चमचा तेल घालतो आहोत, जेणेकरून त्याने कांदा छान असा भाजला जाईल. कांद्याचा पूर्णपणे रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन मिनिट झालेले आहे. तर बघा, कांदा छान असा लालसर रंगावरती आपला भाजला गेलेला आहे. तर कांदा आता आपण काढून घेऊयात. आता गरम तव्यावरती आता काही खोबऱ्याचे काप करून घेतले होते ते ॲड करूयात आणि खोबरं देखील छान असं आपल्याला चॉकलेटी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये देखील थोडंसं तेल आपल्याला टाकायचं आहे, त्यामुळे पटकन भाजलं जातं खोबरं. तर बघा, छान असा खोबऱ्याचा देखील कलर बदललेला आहे. तर आता आपण खोबरं काढून घेऊयात. आता याच गरम तव्यावरती आपल्याला थोडंसं आलं, लसूण, एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि त्यानंतर मोठा एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस आणि त्यामध्ये काही खडे गरम मसाले. तर त्यामध्ये मी दोन छोटे दालचिनीचे तुकडे, एक लवंग आणि एक मिरं घातला आहे. आणि आता हे देखील छान ह्या तेलावर तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये देखील अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि छान हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
तर आता बघा छान आता हे व्यवस्थित असं भाजले गेलेलं आहे. तर आता याला आपण आता काढून घेऊयात. आता हा मसाला आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तर तुम्ही ते बघू शकता मसाला थंड झालेला आहे. तर आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आधी सर्वात आधी खोबरं टाकायचं आहे. बघा खोबरं छान असं बारीक झालं की त्यामध्ये आलं, लसूण आणि त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता पुन्हा बाजूला एक गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. तर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेच आता आपल्याला जो मिक्सरला आपण मसाला वाटून घेतला होता तो ॲड करायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करूयात आणि छान असा या तेलावरती याला पाच ते सात मिनिट छान असं परतून घेऊयात. जोपर्यंत मसाला आपला तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला याला भाजायचं आहे. तर बघूयात आता आपण मसाला भाजतोय तोपर्यंत शेंगा बघूया शिजल्या आहेत की नाही. तर शेंगा देखील छान शिजल्या गेलेल्या आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. तर छान शिजल्या गेलेल्या आहेत. तर आता हा मसाला छान भाजला भाजला गेला आहे, त्यातून तेल देखील सेपरेट झालेलं आहे. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा धना पावडर आणि एक मोठा चमचा घरचं साठवणीतलं लाल तिखट ॲड केलं आहे. इथे मी गरम मसाला स्किप केला आहे, त्यामुळे मी त्यासाठी मी एक खडे गरम मसाले इथे वापरले आहे. त्यामुळे मी इथे द गरम मसाला पावडर नाही यूज करणार. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि त्यानंतर शिजवून घेतलेला शेंगा यामध्ये ॲड करायचा आहे. तर तुम्हाला किती रस्सा हवा आहे आणि घट्ट कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथे मला फार असा घट्टही नाही आणि फार असा पातळसरही, तर इथे मी नॉर्मल घट्टसरच रस्सा ठेवते आहे. तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे ते घट्ट रस्सा ठेवायचा आहे की पातळ रस्सा ठेवायचा आहे तसं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथे मी अजून पाणी ॲड करते आहे. तर लक्षात ठेवा शेंगा आपल्या सत्तर ते ऐंशी टक्के आपण शिजवून घेतल्या होत्या, त्यामुळे पाणी इथे बेतानेच घालायचं आहे यामध्ये. तर आता आपल्याला ह्याची एक पाच मिनिटासाठी उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता पाच मिनिट झालेले आहे, भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे त्याला आणि छान अशी तर्री आलेली आहे. जेवढी भाजी दिसायला सुंदर दिसते त्याच्यापेक्षाही खायला खूप टेस्टी लागते. तर फ्रेंड्स तुम्ही देखील या पद पद्धतीने ह्या शेवग्याची शेंगाची भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील नक्की आवडेल.
तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता शेवटला आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आपली तयार आहे आपली शेवगा भाजी. तर मी याला एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. तर फ्रेंड्स, भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.